आहे आपल्या गावी सर्व बोजे घेऊन चाललेलो आहोत घरी. आता शेतं बघा कशी मस्त झाली. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, फायनली तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी आपण गणपतीला खास गावी चाललेलो आहोत. आणि खूपच जणांना उत्सुकता असते नेहमी गणपतीला गावी जाण्याची. आणि चाकरमणीताई 2-3 महिन्या अगोदरच
हो, आपल्याकडं ना कसे गावाला ना कोकणामध्ये ना सर्व लोक म्हणजे जातातच चाकरमानी. 2-3 महिने ना अगोदर बुकिंगच करतात गाड्या.
हा तयारी म्हणजे चालूच असते.
हा, चालूच असते तयारी.
हा, तर आज आपल्या गावातून पण बऱ्याच गाड्या निघणार आहेत ना.
भरपूर गाड्या म्हणजे आमच्याकडे सुटणार, कारण उद्या गणपती आहे येणार ना, मग आज गाड्या सुटणार आहेत रात्री.
तर एक दिवसा अगोदरच आपण चाललेलो आहोत. आमच्या गावाला एक दिवसा अगोदर गणपती आणायला सुरुवात करतात.
कशी पूजेच्या गणपती गणेश चतुर्थीचे आदल्या दिवशी आमच्याकडे गणपती आणतात.
आता आपली जी गाडी आहे ती रात्री आहे. आपण खास करून रात्रीचाच प्रवास करतो. तर 10:30ची गाडी आहे आणि आई आज दिवसभरापासून खरेदी करायलाच गेली होती.
हो
तर सर्व सामान वगैरे आणलंय ना.
हो, सगळं सामान आणलेलं आहे.
हा, तर थोडक्यात आता पॅकिंग वगैरे करायची, तुम्हाला थोडक्यात सामान दाखवतो. भेटवस्तू वगैरे घेतलेले आहेत नातेवाईकांसाठी. तर मंडळी, जसं की मी बोललो, आई आता शॉपिंग करायला गेली होती खरेदीला आणि सर्व गोष्टी आणलेल्या आहेत. बघताय ज्या आपल्याला आता गावाला न्यायच्या सर्व ते आहेत. तर आई काय काय आणलंय पहिले इथे?
हे मी डीमार्टमधून बिस्किट आणल्यात, हे बघा, खायला लागतात ना आपल्याला, ते सर्व घेऊन आले.
ह्याच्यामध्ये आहे सर्व पार्लेजीचा मोठा पॅकेट आहे. हे सर्व हाईड अँड सीक वगैरे बिस्किट आहेत आणि बरी पडतात ना आपल्या डीमार्टमध्ये.
हा, ही डीमार्टमधून कशी बरी पडतात हा बिस्किटा, मोठे मोठे बॉक्स आणायला.
हां, डिस्काउंट वगैरे मिळतो ना. ते बिस्किटही खायलाच आणलीस ना आपल्याला.
हे आपल्या खायसाठी आणल्यात. आणि हे कसे आपली शेजारी आहेत ना, त्यांना द्यायला, आपली नातेवाईक असतात ना त्यांना मग हे फरसाण मी घेऊन आली.
हां. अच्छा, भेटवस्तू म्हणजे.
त्यांना भेटवस्तू द्यायला आपल्याकडून.
हां, ते लोक आता आपण मे महिन्यातून येताना पण गावातून बरेच भेटवस्तू आपल्याला दिलेले, तर त्यांना पण दिला पाहिजे ना.
आणि आम्ही कशी प्रत्येक टायमाला गावाला गेली ना की बाजूच्या शेजाऱ्यांना, आपली नातेवाईक येतात त्यांना काहीतरी देतो आहोत आम्ही, म्हणजे खायला.
हां. तर त्यांच्यासाठी या सर्व मिठाई घेतलेत. हे 4 ह्याच्यामध्ये मिठाईचे बॉक्स आहेत. शेव, चिवडा वगैरे आणि बिस्किट आहेत ना तिकडे.
हे बिस्किट आहेत, हे ह्याच्यात पण आहेत,
ह्याच्यात पण आहेत द्यायला.
चिवडा, बिस्किट, मिठाई. गावाला कसं किती नेलं ना तरी कमीच पडतं मग.
ह्याच्यामध्ये पण 2 मिठाईचे बॉक्स आहेत आणि अर्धा किलोचे शेव बिस्किटा वगैरे आहेत. आणि इकडे 4 मिठाईचे बॉक्स घेतलेत. ते नातेवाईकांना देण्यासाठी खास आपण घेतलेले आहेत. आणि इकडे तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला बिस्किट आपल्याला खाण्यासाठी घेतलेत. त्याच्यानंतर काय आहे?
हे बापाला नारळ घेतले, आपले कसे नवस वगैरे द्यायचे असतात ना, आपलं दरवर्षी देताव ना जवळच्या गणपतीला, मामाची इथे गौरीला, गणपतीला, मग ते नारळ लागतातच, ते द्यायला घेतले.
हां हां, बरोबर. आता सगळीकडे जाणार तर नारळ द्यायला लागणार.
कारण गावाला कसे नारळ म्हणजे भेटतात पण ते जायला लागतं.
हां, केडशीमध्ये म्हणजे दुसरीकडे पलीकडे मिळतात.
हा, दुसऱ्या गावात जायला लागतं. मग कसं इथूनच नेले की बरं पडतं, कारण गेल्यावर आपल्याला कुठे टाइम भेटत नाही मग जायला सणातून.
बरोबर. ते नारळ आहे तिकडे.
बाकी इकडे
बाकी कसं आमचं घर बंद ना, मग आम्हाला कसं सर्व म्हणजे खायला न्यायला लागतं. आपल्या जेवणाला लागतात ना डाळी, कडधान्य, काय साखर, तांदूळ, ते सर्व न्यायला लागतं.
हा, तर त्याच्यामध्ये ना बघा या सर्व तिकडे डाळी आहेत नाही.
ते मी ते पण सगळं भरलंय. हा, डाळ्या म्हणजे का आम्ही आता 8 दिवसासाठी जाणार आहोत म्हणून अर्धा अर्धा किलो आपलं सर्व घेतलंय.
घर कसा बंद असतो तो तिकडे तर काय अवेलेबल नसणार, म्हणून इकडून दुकानात भेटतो तसा, पण दुकानापेक्षा लगेच आपल्याला बनवायला लागतो.
लवकर कसं गेल्या गेल्या आधी जेवण बनवायला लागतं ना, मग कसं नेलेलं असलं की पटकन लवकर बनवायला बरा पडतो.
हा. तांदूळ वगैरे सर्व आपल्याला न्यायला लागतो.
तांदूळ पण ह्याच्यात घेतले, कांदे, बटाटी सर्व म्हणजे न्यायला लागतं.
हा, लसूण वगैरे आहेत.
लसूण, कांदा, बटाटी, खोबरं, राई, जिरा ते सर्व.
हा, आणि इकडे ही प्रसाद घेतली आहे ना बाप्पासाठी.
हा हा, ते प्रसाद गौरीसाठी प्रसाद घेतलाय ना, बाप्पासाठी मोदक घेतले, गणपती बाप्पासाठी.
मोदक आहे. आणि बाकी हा सर्व ते कपडे वगैरे भरायचे आहेत ना.
कपडे भरायचे आहेत, हे काय साबण आहे. कपडे म्हणजे कसे प्रत्येकाचे अलग अलग बेकाते असणारच.
अच्छा, साबण. हा.
कपड्यांचा म्हणजे कपड्यांचा मेन बोजे असतात गावाला. तर आम्ही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येकजण काढणार, प्रत्येकजण ठेवणार.
तर आता हे सर्व भरायला घेते ना.
हा, मी ते आधी हे भरते, खायचं आहे ना ते भरून घेते.
इकडे बॅग आणले आपण.
आधी खाली ना वजन वजन टाकते.
हे खायच्या गोष्टी. हा, पप्पा पण नंतर भरतील, अजून पण बाकीच्या गोष्टी भरायच्या आहेत. आई थोडंफार इकडे भरून घेते.
हो, सामान भरायचं आहे भरपूर, काय करणार.
अशी आता गावाला जाताना अशी लगबग असते ना आई.
गावाला जाताना ना हो धावपळ चालूच नुसती दिवसभर. काय 2-4 दिवस आम्ही तेच काम करतोय, नुसतं हे आणतंय ते आणतंय, हे भरतंय ते भरतंय.
आज दिवस
<laughs>
आज दिवसभर पूर्ण धावपळीत ना.
दिवसभर धावपळीतच आवड.
तर आता बॅग पॅकिंग करून झालेली आहे. इकडे बघता एक गोणी आहे, त्याच्यानंतर तिकडे एक पिशवी घेतलेली आहे. इथे 2 बॅग आहेत ह्या, आणि मोठ्या 1 2 3 बॅगा घेतलेल्या आहेत. इथे एक ब्लू पिशवी आहे आणि इकडे एक आपण बॅग घेतले, पिशवी घेतले. आणि आहे आपले केळशी जे आहेत ना ड्रायव्हर काका.
हो, आम्ही केळशीवरून गाडी मागवत आहोत नेहमी, म्हणजे ते आमचे फिक्स आहेत.
हा. आणि आता अजून आलेच नाहीत, आम्ही त्यांची वाट बघतोय.
ट्रॉफिक पण आहे.
हा, ट्रॉफिकमध्ये अटकलेत ते पण. तर आता रात्रीच चाललोय, रात्री बरं पडतं ना बघायला गेलं तर.
हो, रात्रीचं कसं मस्त वातावरण शांत थंड आणि झोपून जातं.
हा, जास्त करून असा प्रॉब्लेम नाही होत जाताना, नाही तर दुपारी किंवा सकाळी गेल्याच्या नंतर दिवस पूर्ण तो गाडीतच जातं.
हां. हो, हा का रात्रीचं आपला दिवसाचं काम करून रात्रीचं बसायचं.
हा, आरामात. तर अशी बघताय चाकरमान्यांची लगबग असते गणपतीच्या टायमाला. हे सर्व बॅग पॅक आता पूर्ण करून झालेले आहेत, पप्पांनीच बहुतेक केलं. चला मी येते गावाला, चला आमच्या बरोबर गणपतीला, चला चॉकलेट खायला.
येते तू, येते तू? हो बोलते, चल लवकर कपडे घालतो.
तर आता निघालोय आम्ही, गाडीवाले काका आलेत आणि आता पप्पा आणि आम्ही सर्व सामान घेऊन जातो इकडे.
चल चल.
एक एक करून सर्व पॅकिंग करायला न्यायचंय. गाडी आलेली आहे आणि इकडे आतमध्ये सर्व सामान टाकलंय. काकी सोडायला आले, काकी नाही येत आहे, काकी आणि पप्पा नाही येत आहेत, तनू पण नाही येत आहे.
हो तिकडनं, हो शिपच्या तिकडनं टाकू शकता बघा.
हा. तर इकडे मागे सामान भरलंय आणि इकडे सोबत बाबा. बाबा येताव, चला गावाला आता. बाबा पण येतात आता. बाबा पुढे बसलेत ड्रायव्हर सीटच्या बाजूला, ड्रायव्हर काकांच्या बाजूला बसलेत. तनू नाही येत आहे गावाला. तनू का नाही येत?
नाही येत आहे.
या टायमाला नाही येत. हा.
सुट्टी नाही जास्त क्लासला.
तनूची 12वी आहे ना या टायमाला, अभ्यास आहे जास्त. <laughs> चला आता बॅगा पूर्ण आम्ही आतमध्ये टाकले पॅकिंग. आकू येतोय खास करून आणि बॅगा पण सर्व आतमध्ये टाकल्यात. इकडे आई मागे बसले, पप्पा इथे बसणार आहेत आणि इकडे सर्व बॅग आहेत. इकडे आम्ही तिघा जण बसणार आहोत आणि बाबा तर इकडे पहिल्या सीटवर बसलेत. चल काकी बाय बाय. पप्पा बाय बाय. बाय तनू.
Happy journey.
हा गेल्याच्या नंतरला फोन करतो काकी.
व्हिडिओ करून पाठवा.
हो हो, घराचे व्हिडिओ बनवू.
हा, घराच्या वरून पडवलं किती झाले, काकड्या किती झाल्या सगळं पाठव.
हो हो, हो हो नक्कीच.
Bye bye.
चला बाय बाय. आता निघालेलो आहे आपल्या एरियामधून, गाडीमध्ये सर्व बसले, गाडी चालू झालेली आहे. इकडे आकू आहे, इकडे दादा आहे आणि पप्पा आणि आई मागे आहेत. चला गणपती बाप्पा. आता आम्ही गाडीमधून निघालोय आणि बघताय आता इथे एका हॉटेलच्या इथे थांबलोय. हॉटेल शालीमार पार्क करून हॉटेल आहे आणि इथे बघूया आतमध्ये जाऊन जरा भूक लागली आहे, काहीतरी खाऊन येऊ. आणि इकडे गाडी पार्क केली आहे आणि इकडे बघताय आज बहुतेक चाकरमानी निघालेत गावी जायला. इकडे बस आता आम्ही जातोय ना तर सलग लागोपाठ आपल्याला बस पाहायला भेटतंय. बघा इकडे पण, इकडे समोर बऱ्याच गाड्या थांबलेल्या आहेत, सर्व चाकरमानी चाललेले आहेत गावी. हे बघा जाताना पण तुम्हाला ना बहुतेक अशा बस दिसतील गावाला जाताना. तर ॲक्च्युली ना ड्रायव्हर काय काय खाऊन नव्हते आले येताना पण, कारण गावावरून डायरेक्ट इकडे आलेले मुंबईला. तर इथे मुंबईला पण काही खाल्लं नाही, तर त्याच्यामुळे खास करून त्यांनी इथे हॉटेलमध्ये थांबवलं आहे. आपण तर जसं जेवणच आलेलो, पण जाऊया काहीतरी नाश्ता करून येऊया. आता वडा उसळ आलेली आहे, वडा उसळ बरोबर 2 पाव आहेत. इकडे पण बघताय आतमध्ये आलोय आम्ही आणि आता चालू करतोय. हा बघा इकडे आला. इकडे आता निघत होतो ना, पाऊस पण अचानक बारीक बारीक सुरू झालाय बघा. आता निघालोय आम्ही परत आणि ट्रॅफिक लागले, मोठे मोठे बस आहेत पुढे आणि बाहेर पाऊस पण पडतोय. 2-2 मिनिटाने गाडी पुढे जाते, परत थांबते. बाईकवाले साईडने जात आहेत, बाकी पुढे बस वगैरे भयंकर लागले.
तर मंडळी, आता आम्ही मंडणगडमध्ये आलोय. मंडणगड कसा आपल्याला तालुका पडतो आणि इथून आपल्या गावाला 1 तास जातं.
हो, इथून एक तास लागतो.
इथून 1 तासामध्ये आता आपलं गाव आहे. आणि इकडे मेन मार्केट आहे. आम्हाला मार्केटमध्ये सर्व सामान वगैरे घ्यायचं होतं, थोड्या भाज्या वगैरे घ्यायचं होत्या, त्याच्यामुळे इथे थांबलोय. पावटा घ्यायचं आहे ना आई?
हा हा,
इकडे मंडणगडमध्येच भाजीचं दुकान आहे, सर्व प्रकारच्या भाज्या आहेत. वांगी पण घेते आई? वांगी आणि एक शेंग, 3-4 शेंगा घेतल्यात आम्ही. वांगा पण घेऊन घेतो. इकडे कसे ताज्या भाज्या असतात. हा पूर्ण ना इकडे मंडणगडची बाजारपेठ आहे. इकडे बस स्टॉप आहे आणि इकडून अशी बाजारपेठ स्टार्ट होते. आता इकडे ना वडापाव घेतलेले आहेत आपण. आता डायरेक्ट घरी जाऊनच तिकडे खाणार आहोत. तिकडे पण आता नाश्ता कोण तर बनवून देणार नाही, आपलं तर घर बंद असतो. तर डायरेक्ट तिकडे खायलाच घेतलेत. केळी पण आणलीत, कच्चीच घेतलेली आहेत. 2 दिवसात पिकतील ना पप्पा?
हो, 2 दिवसात पिकतील.
फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या गावाला आणि आता बॅगा वगैरे सर्व सामान उतरवतोय तिकडे. आलेलो आहे आपल्या गावी, सर्व बोजे घेऊन चाललेलो आहोत घरी. आता शेतं बघा कशी मस्त झालीत आणि वरती मंदिर पण दिसते बघा, हिरवागार निसर्ग झालाय. वा, हे आमच्या इथली वहाड आहे, सर्व पाणी वरतून येतो. आजी कुठे गेली? राधे ह्या व्ह्यूला खूप जास्त मिस केलं. बघतोय कसला भारी दिसते पावसाळ्यात, पूर्ण हिरवागार निसर्ग. पपई बघा, पपईवर किती झाले. दरवाजा ओपन केलाय घराचा. रातमध्ये सर्व साफसफाई वगैरे आता करायची आहे इकडे. हा किचन वगैरे इकडे असा, आणि इकडे मंगिलदार आपला. हे जंगल पूर्ण झालंय. गुरा पण आलीत बघा बाबांची. आजी काम करत होती ना घरात आतमध्ये आला तेव्हा?
हो, हा काय केलं काम तुमच्या सगळा.
निकार आणलं चूल पेटू आजीने.
हो, तुला धंदे.
आता लाकडं लावायचे आतमध्ये. आपण वडापाव आणलेले नाश्त्यासाठी, ते आता खाऊन घेतोय. गावचे जरा पाव छोटे असतात आपल्या इकडे. आणि इकडे मिरच्या वगैरे आहेत, हे वडे आहेत. तर आता नाश्ता करून घेतो या सर्वांनी नाश्ता करायला. आणि इकडे चटणी आहे बघा. गावचे मस्त टेस्टी लागतात वडापाव मुंबईच्या पेक्षा. आजीने बघा लाडू आणलेला. आजी कसले लाडू आहेत?
तांदळाचं.
तांदळाचं ते?
हो, तांदळाचं गुळ, खोबरा, खोबरा, वेलची.
गुळाचं वगैरे आहेत. हा.
उघडा आहे.
तर असं आजी आम्ही आलो ना इकडे काही ना काही आणतच असते, म्हणजे लाडू आणलेला खास. तर मंडळी फायनली आपण गावी आलेलो आहोत आणि ही जी व्हिडिओ होती ती पूर्ण आपण ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ बनवली होती. मुंबईमधून खास आपण निघालो होतो, मुंबई ते कोकण पूर्ण हा ट्रॅव्हल होता, जर्नी होती. तर आता फायनली गावाला पोहोचले आणि आता गणपतीच्या व्हिडिओ येतील ना?
हो, आता जरूर तुम्हाला गणपतीचे व्हिडिओ बघायला भेटतील.
तर आता ना आम्ही पहिलेच आलोय म्हणजे गावात. आज बहुतेक गाड्या होत्या त्या अजून आलेल्या नाही आहेत. आपली पहिलीच एंट्री झाली ना, म्हणजे अगोदर माणसं आलीत.
हो, अजून येत आहेत, भरपूर ट्रॅफिक आहे.
हां, अगोदर 2-3 दिवसा अगोदर माणसं आलीत, पण आजच्या दिवशी आम्ही पहिले आलोय. अजून आज बहुतेक गाड्या येणार आहेत, तर अजून आल्याच नाही आहेत. आम्ही लवकरच आलो म्हणजे नाही.
हो, आपण लवकर आले, लवकर सुटली ना आपली गाडी म्हणून लवकर आली आपण.
किती वाजता तर? हां, आता 11 वाजले दरम्यान, मला वाटतं 12 वाजेपर्यंत सर्व माणसं येतील ना.
हो, येतील गाड्या तोपर्यंत.
तर आईने आज बघा चहा पित होती आई.
त्या आजीसनी चाय दिली नाही, ती पिते
हां, हे बघा. तर हां, तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच सांगा.
तोंड धुतला आणि.
जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.